नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्य अगदी मन लावून अभ्यास करत असते, पण पार्थ आता जोरजोरात घोरत असल्यामुळे तिला सारखं सारखं डिस्टर्ब होत असतं. तेव्हा ती आता पार्थकडे मागे पाहते आणि खूप वैतागते, म्हणते की काय घोरताय हे, मला किती डिस्टर्ब होतं आहे ते याच्यामुळे कळत नाही का यांना, असं म्हणून तेथे एक जी पट्टी असते ना ती पट्टी जरा ती आपटते आणि म्हणते की ओ देशमुख उठा, अहो किती घोरताय, मला किती डिस्टर्ब होतंय. तरी पार्थ अगदी गाढ झोपलेला असतो, कारण त्याला काही सुचत नसतं. त्याने ती जायफळ घातलेली कॉफी प्यायला असतो आणि त्यामुळे निवांत असं झोपलेला असतो. मग त्यानंतर काव्य डोक्याला हात लावते आणि म्हणते मला माहिती आहे ना हे मुद्दामच करत असतील, कारण मला त्रास द्यायला यांना खूप आवडतं. आता हे घोड्याचा आवाज आहे की रणगाड्याचा आवाज, आता हे मलाच कळत नाही आहे. 10 वाजले आहे तरी यांना घोरायचं आहे, एवढी कशी झोप मलाच कळत नाही. मी इथे सकाळपासून अभ्यास करते तरी यांना काही वाटत नाही, आपले घोरत बसले. आता मी यांना ना शांत करून दाखवते जसं म्हणून ती पार्थजवळ जाते, तिथे असणारी उशी घेते आणि पार्थला हळूच अशी मारत असते आणि म्हणते प्लीज देशमुख घोरू नका, मला डिस्टर्ब होतोय. कोण पार्थ आता खूपच गाढ झोपल्यामुळे त्याला काही समजत नसतं की काव्या मला उठवायचा प्रयत्न करते किंवा तिला अभ्यासामध्ये खूप डिस्टर्ब होतं आहे. त्यानंतर आता काव्यालाच वैताग येतो, त्यामुळे ती आता पुस्तक घेते आणि असं गोल आकारात करत त्याच्या भोग्यासारखं करत लगेच पार्थजवळ जाते आणि तेथे गेल्यावरती आता त्याच्या कानात देशमुख असं जोरात ओरडते, तर तिच्या त्या आवाजाने पार्थ ताटकन जागा होतो आणि उठतो. तेव्हा आता तो काव्याकडे पाहतो, तर काव्य विचारते काय हो काय झालं तुमचं, एवढं जोरजोरात घोरताय का? भारतातले टॉप 3 आर्किटेक्टपैकी तुम्ही एक आहात ना, मग एवढं जोरात घोरायचं असतं काही कळत की नाही? तर तो म्हणतो मग आर्किटेक्टने काही घोरायचं नसतं का? तेव्हा ती म्हणते अहो पण एवढं जोरजोरात कोणी घोरतं का? घोरण्याचं कॉम्पिटिशन लावली ना त्यात लिस्टमध्ये तुम्ही टॉपरच असाल. तेव्हा Parth thank you thank you so much असं म्हणतो. मग आता ती म्हणते अहो तुमचं कौतुक केलं का? आता तो हसतच म्हणतो करा की मग कौतुक करा जरा. त्यानंतर आता तो विचारतो काय हो क्लासला सुट्टी वगैरे घेताय? मग आता ती म्हणते नाही हो मी कशाला उगाच क्लासला सुट्टी घेऊ, माझ्या क्लासला सुट्टी आहे तरी मी सकाळपासून लवकर उठले आणि अभ्यास करते. तर आता पार्थ हसतो आणि म्हणतो व्हेरी गुड व्हेरी गुड, आता तुम्ही एवढं मनावरच घेतले तर मला पार्किंगमध्ये तुमच्यासाठी एक जागा रिकामी करावी लागेल. ती विचारते का बरं? मग आता तो म्हणतो एवढा अभ्यास करताय मग परवा तुम्ही कलेक्टर व्हाल, त्यानंतर तुमची लाल दिव्याची गाडीसुद्धा येईल, मग पार्किंगमध्ये जागा हवीच ना. पण एक मिनिट, जर तुमची लाल दिव्याची गाडी आली तर तुम्ही या गरिबाच्या गाडीत कसले बसताय बाबा? पण काही हरकत नाही, बायको जर कलेक्टर असेल तर तहसीलदार असायचं फिलिंग येईलच की, हो की नाही हो की नाही असं म्हणून तो काव्याला सतत विचारतो. त्यावेळी काव्य मात्र काहीच उत्तर देत नाही. तेवढ्यातच पार्थला एक फोन येतो. तेव्हा आता सकाळी सकाळी हा मॅनेजर तरी का कॉल करत असेल असं पार्थ म्हणतो. तेव्हा काव्या म्हणते कळतं का काही तुम्हाला कळतं, घड्याळ अख्खे 10 वाजले, यासाठी तुम्ही शिंदे मॅनेजरना तुम्हाला कॉल करत असतील. तेव्हा पार्थ आता क्षणात झोप उठते, ते म्हणतात हो, ताटकन उठून बेडवरून आता खाली उभा राहतो आणि म्हणतो बापरे 10 वाजले आणि तुम्ही मला उठवलं का नाही? तेव्हा आता काव्य म्हणते एक मिनिट, मी कसं उठणार तुम्हाला, मी मला काही सांगितलं होतं का नाही ना की तुम्ही लवकर ऑफिसला जायचे, तुमची मीटिंग वगैरे आहे, बोलता का तुम्ही मला नाही ना? आणि मुळातच रात्रभर तोंड उघडं ठेवून तुम्ही घोरत होता तेव्हा समजलं नाही का तुम्हाला? मग आता पार्थ विचारतो काय हो पहाटेपासून अभ्यास करताय ना तुम्ही, कसले आहात अहो, मला जर उठवलं असतं तर लवकर काय झालं असतं, अहो माझी खूप महत्त्वाची मीटिंग होती आणि व्हेरी बॅड कलेक्टर, तुमची ना पार्किंगची जागाच आता कॅन्सल. ती म्हणते ना ते राहू द्या पार्किंग वगैरे, तुम्ही कॉल रिसीव्ह करा अगोदर. मग आता तो कॉल रिसीव्ह करतो. तो झोपेतच म्हणतो, एका शिंदे मी आज ऑफिसला येत नाही आहे, मी आपलं वर्क फ्रॉम होमच घेतो असं फोनवर बोलत असतो. तो लगेच आवरण्यासाठी आतमध्ये जातो. त्यानंतर आता काव्या डोक्यालाच हात लावते आणि म्हणते काय करावं ना देशमुखचं कळत नाही असं म्हणून ती पार्थचं जे ब्लँकेट असतं ना ते पटकन अशी हातात घेते, त्याची घडी घालणार असते. तिचे लक्ष येतं मी का घालते ही पार्थ देशमुखच्या ब्लँकेटची घडी, त्याचं आहे ना तर त्याच्या आपल्या बघते, मला अभ्यास करायचा आहे असं म्हणून ती पुन्हा एकदा अभ्यासाला जाऊन बसते. दुसरीकडे वसू आणि रम्या दोघी खूपच खुश असतात. रम्या ऑफिसला जाण्यासाठी खरं तर तयार झालेली असते. मग वसू म्हणते आज कसं अगदी तुझं दह्याची दही बोटी तुपामध्ये आहे, सगळं अगदी तुझ्या मनासारखं होतं. तेव्हा आता आजच्या नाही आई, आता रोजचं असं होणार आहे असं रम्या सांगते. पण ही रम्या आता माघार घेणार नाही, आता रोजचं माझी अशी गुड मॉर्निंग होईल आणि तेव्हा काव्याची मी बॅड मॉर्निंग करेल. तेव्हा वस्तू म्हणते की करशील बाळा, नक्कीच करशील, मला खात्री आहे. रम्या तुला सांगू, तुझा हा आता सध्याचा अवतार बघ, वाटतं की तू एक TV सिरियलचा रॅम्प आहेस, ते सुद्धा TVला आग लावणारी. त्यावेळी रम्या हसते आणि म्हणते नाही गाई, आता ही फक्त आता लावणारी रम्या नाही, वनवणार पेटवणारी रम्या आहे. खरंच तर काव्याला तर आयुष्यातसुद्धा मी तो वनवा पेटवणारच, त्याचा असा भडका उडेल ना की तिची बहीण ती नंदिनीसुद्धा तो विझू शकणार नाही. अगदी अगोदर मी त्या काव्याचा ना ध्येय हिसकावून घेईल आणि मग तिची बहीण कानाखाली न मारता कशी रोवून उठतात ना हे मी त्या नंदिनीला दाखवून देणार. तर आता वसू मात्र रम्याच्या ह्या बोलण्यावर हसत असते. दुसरीकडे नंदिनी ही किचनमध्ये असते आणि तिने डोसे बनवलेले असतात. तेवढ्यात गुड मॉर्निंग असं म्हणत मानिनी तेथे जाते. तर नंदिनी थोडी हसते, परंतु आता तिच्या चेहऱ्यावर पहिल्यासारखं तेज नसतं. त्यावेळी मानिनी म्हणते अरे वा, डोसे सासूच्या मनातलं बरं ओळखता येतं का तुला? त्यावेळी नंदिनी विचारते म्हणजे आई मला नाही समजलं. तेव्हा मानिनी म्हणते अगं काल जेव्हा आपण तिकडे मंदिरामध्ये गेलो ना तेव्हाच मला डोसा खायची इच्छा झाली होती. अगं विक्रम आणि मी आम्ही दोघी नेहमी माणसं मंदिरात जातो आणि त्या मंदिराबाहेर ना एक अण्णाही खूप वर्षापासून ना डोसे विकतात, म्हैसूर डोसा म्हणून नको, प्लॅन डोसा म्हणून नको, मसाला डोसा, मला ना ते खूप आवडतात. आम्ही नेहमी मंदिरात जायचं आणि ते खायचं. विक्रम तर कधी कधी बहाणा करायचं, चल मानिनी आपण मंदिरात जाऊ येऊ, पण मला माहीत असायचं की त्याने ना डोसा खायची इच्छा झाली आहे, मंदिरात काही देवाची दर्शन वगैरे नाही घ्यायचं. मग आता नंदिनी जरा विचारातच बसते. मानिनी विचारते काय झालं नंदिनी? तेव्हा नंदिनी म्हणते तुमच्या मनातलं ओळखलं असं कसं काय? तेव्हा मानिनी हसते आणि म्हणते अगं नंदिनी कालच आपण मंदिरात जाऊन आलो ना, तिथे डोसाचं खरंच खूप घमघमाट सुटला होता, तर मी काही बोलले नाही आणि काही खाल्लंसुद्धा नाही, कारण जीवाची आपल्याला काळजी होती ना, आपल्याला लवकर घरी यायचं होतं आणि आज नेमकं तू डोसे बनवते असं म्हणते मी. तेव्हा नंदिनी म्हणते अच्छा अच्छा असं का? त्यानंतर आता मानिनीला समजलेलं असतं की नंदिनी जरा टेन्शनमध्ये आहे, म्हणून ती आता विचारते नंदिनी तुला एक विचारू का? तेव्हा नंदिनी म्हणते की हो विचारा की. मग आता मानिनी सांगते कसं आहे ना बाळा, हे बघ आजकाल घरामध्ये पूर्वीसारखं वातावरण नाही, जर तुम्ही फार्म हाऊसवर गेलात ना तिकडून आल्यावर कुणी असं पूर्वीसारखं वागत नाही, कारण काव्य गप्पा गप्पा असते, त्याचबरोबर तूही कोणत्या तरी विचारात असते, मिथुन भाऊजीसुद्धा कोणत्या तरी विचारात असतात आणि कोडं सुटवता सुटत नाही.
मला एक प्रश्न आहे ते विचारत नाही. दिवास तर काय आपलं वेगळंच काहीतरी सुरू असतं आणि पार्थचं म्हणशील तर पार्थ एकटाच आहे तुमच्या सगळ्यामध्ये ना अगदी नॉर्मल आहे आणि चांगला वागतो. काही खुपतंय का मला सांग ना, तुझ्या मनात काहीच असेल ना मला बोलून दाखव, म्हणजे तुझं मन मोकळं होईल. आता नन्नीला मन मोकळं करण्याची ती एक संधी देते आणि म्हणते कर ना मग मोकळं तुझं, मला नाही पाहवत तुझं असं चेहरा. तेव्हा नन्नी विचारते खरंच विचारू का तुम्हाला? मानी म्हणते हो विचार ना गं. मग आता नन्नी विचारते काय हो खेळा म्हणजे वजीर राहिलीच नाही तर राजाला घेऊन बुद्धिबळाचा खेळ खेळता येऊ शकतो. तर आता दुसरीकडे जीव हा खूप म्हणजे खूपच अस्वस्थ असतो, त्याला काही सुचत नसतं, कारण काव्य आणि त्याची प्रेमाची शेवटची आठवण आता तुटलेली असते आणि हार्ट शेपमध्ये जे आणि के हे जे नाव असतं ते नाव ते जोडण्याचा प्रयत्न करत असतो, कारण कुठे ना कुठे अजूनही मनात काव्याविषयीच प्रेम असतं आणि तो गोल आता समोरच येऊन बसलेला असतो. तर आता मिथूनसुद्धा त्याची शेजारी बसलेला असतो. तर तो म्हणतो काय करू अजिबात तुझं कळतच नाही, अरे तुझं मन असं कुत्र्यासारखी शेपटीसारखं झालं आहे बाळ, कारण तुला किती सरळ करण्याचा प्रयत्न केला आणि तरी ते सरळ होत नाही. अरे बघ ना अगोदर असं फोडायचं आणि नंतर जोडत बसायचं. मग आता जीवा सांगतो तुला किती वेळ सांगितलं रे काका, मी नाही तोडलं, मी ते मी नाही फोडलं, त्या नन्नीकडून तुटलं. मग मिथून सांगतो अरे बाबा नाही हे जोडलं जाणार कधी, आता असं फुटलेलं गिफ्ट आणि तुटलेलं मन कधी नाही जोडता येत, आणि जेव्हा आपण जोडण्याचा तरी का प्रयत्न करायचं सांग ना मला, सांग तुला काय दोघी बहिणी पाहिजे का तुझ्या आयुष्यात? तेव्हा तर जीवा धक्क्यानेच मिथूनकडे पाहतो. मग आता तुला कोणाचा एकाचा हात धरावा लागेल असं मिथून समजावत असतो. नंतर तो समजावू लागतो की काय फिल्म नाही बाळा, कारण फिल्ममध्ये कसं असतं पहिली येते आणि मग त्याला मिठी मारते आणि मग ती गेल्यावर दुसरी येऊन त्याच्याबरोबर संसार करते, असं नसतं ना, तुला कुणातरी एकीची निवड करावी लागेल. अरे रिअल लाईफमध्ये वेगळं आहे, आपलं जग वेगळं आहे, समजून घे. पण मी म्हणतोय काव्य हवीच कशाला, तुला सांगणार अरे तुला कळत नाही आहे का, ती आता तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे, ती पार्थची बायको आहे, तुला समजत नाही का जीवा? मग आता जीवा म्हणतो एक मिनिट. त्यावेळी मिथून सांगतो हे बघ तुझ्या मनात असंच असेल ना की काव्य माझ्या मनात नाही आहे, मग देवासमोर चल शपथ घे आणि ओरडून ओरडून सांग की नाही आहे काव्य माझ्या मनात, आणि मी बोललो तर माझी जीभ जड, बोल चल. अरे तू काय करतोस ना, तुझंच तुला कळत नाही, एवढा चांगला पोरगा तू आणि एवढी चांगली नंदीसारखी बायको मिळाली तुला, तरी तू असा मागे वळून का बघतोय ना, मला कळतच नाही. आता झालं गेलं ते सोडून द्यायचं असतं. मग आता जीवा अजूनच धक्क्याने मिथूनकडे पाहतो, कारण अजूनही त्याच्या मनात कुठे ना कुठे काव्य असते, तिचं प्रेम असतं. तर दुसरीकडे आता नंदिनी मानिनीला प्रश्न विचारलेला असतो की खेळ सुरू राहू शकतोच ना? तेव्हा मानिनी म्हणते हो ना, खेळ सुरू राहू शकतो आणि राजा जर खेळातून बाहेर पडला तर खेळ सुरू राहू शकत नाही, पण वजीर जर का खेळातून बाहेर पडला तर खेळ नक्कीच सुरू राहू शकतो आणि राजाचा हा जिंकू शकतो. तेव्हा नन्नी म्हणते बरोबर बोललात ताई तुम्ही, कारण राजाचा खेळ सुरू राहू शकतो, पण जरा राजाचा खेळातून बाहेर पडला तर वजीरासाठी खेळ कायमच संपला हो ना आई, सतत ती आता विचारत असते. तर आता नन्नीच्या बोलण्याचा अर्थच आता मानिनीला कळत असतो, तरी तो विचारते काय झालं अगं मला तू काय सांगशील का? तेव्हा नन्नी म्हणते काही नाही, आता खेळ ना पूर्णपणे संपला आहे. तर आता मानिनीला धक्काच बसतो की नक्की काय झालं नन्नीला, तिच्या मनात काय चाललंय तिलाच कळत नसतं. तर दुसरीकडे मिथून जीवाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की बाळा हे सगळं संपव अगोदर तू, कारण तुला पुढे जायचं आहे आयुष्यात, नन्नीबरोबर संसार करायचं. मग आता जीवा विचारतो, असं एक महिन्यात मी कसं संपू? वर्षभराचं प्रेम आमच्या दोघांचं एक क्षणी का संपू मी? एक महिन्याचं का संपू? असं तो मिथुनला आता प्रश्न करतो. अरे आम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम प्रेम करायचो, आमच्या त्या आठवणी आहेत ना. जीवा आता सांगत असतो की कसं आहे ना मिथुन काका, बघ काव्यबरोबर लग्न करायचं असतं तर मी केलंसुद्धा असतं, परंतु आता आमचे एकमेकांवर प्रेम होतं हे कुणाला माहीत नाही. मी तुला फार्म हाऊसवर सगळे गिफ्ट जाळायला सांगितले बरोबर? मी तुला जाळायला सांगितले असते का रे? ते नसते सांगितले ना, कारण मला वेळ हवा आहे. अरे आठवणी अशा लगेच पुसता येत नाही, कारण आठवणी आठवणी असतात. आपण ते केले पहिलं प्रेम असतं आणि पहिलं प्रेम सहजासहजी कधी म्हणजे कधीच विसरता येत नाही. जरी ती माझ्या भावाची बायको असेल ना तरी आमच्या दोघांचे एकमेकांवर खूप म्हणजे खूप प्रेम होता. तुम्हाला ना फक्त काव्याचं दुःख दिसतंय, नंदीचं दुःख दिसतंय, पण माझं दुःख नाही दिसत का? असं खूपच सिरियसली आता जीवा बोलतो. तर आता जीवाच्या या सगळ्या बोलण्यावर मिथुन एकच प्रश्न त्याला विचारतो, मला एक सांग जीवा, तुला नक्की कशासाठी वेळ हवा आहे रे? नक्की काव्याचं आणि तुझं नातं जगासमोर कधी येईल हे पाहण्यासाठी की तुला नंदीला कायमचं विसरून जायचं यासाठी? तेव्हा तर जीवा एकदम मिथुनच्या या प्रश्नाला गप्प राहतो आणि म्हणतो, मला एवढं कळते की काव्याला ना इथून पुढे कोणतेही त्रास होता कामा नये आणि अजून एक गोष्ट, आम्ही दोघांमुळे ना नंदीला अजिबात त्रास होता कामा नये, कारण मला माहिती आहे वर्षभरात जितकं प्रेम माझ्यावर काव्याने केलं आहे ना त्यापेक्षा जास्त प्रेम नंदिनी माझ्यावर केलं आणि तिच्या डोळ्यात मी नाही पाणी बघू शकत. आता मी ना मधल्यामध्ये अगदी अडकलोय, काहीच करू शकत नाही, मी काय करू सांग ना मिथुन काका तू, कारण माझी अवस्था ना ही हँडल मोल्डसारखं तुकड्यासारखं झाली, कारण इथे ना रोज रोज माझ्या मनाची जे ना तुकडे होत आहे ना आणि ते दिसत आहेत मात्र कुणालाच नाही. आता मिथुनला आता मी याला काय बोलावं ना तेच कळत नाही असतं, कारण त्याचा जीव आता या दोघांमध्ये गुंतलेला असतो. त्याला खरं तर काव्यालाही दुखायचं नसतं आणि नंदीच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं त्याला पाहत नसतं आणि म्हणून आता मिथुनचं थोडं अस्वस्थ होतो आणि लगेच जीवाला काही न बोलता तिथून जातो, कारण जीवा एक काय तो निर्णय घेत नसतो. तर आता मिथुन तिथून गेल्यावर जीवा हा वेड्यासारखा पुन्हा एकदा त्या हँडमोल्डकडे पाहतो आणि जे व के हे हार्ट आहे असे पुन्हा एकदा तो जोडू लागतो. तर आता ते नाव काही जोडता जोडता नाही, त्यामुळे जीवाचा आता अस्वस्थ होतो, त्यामुळे कळतच नसतं की करावं काय. इकडे मिथुन हा हॉलमध्ये जातो, तेवढ्यात मानिनी तिथे सर्वांसाठी चहा घेऊन येते. मग आता घ्या भाऊजी चहा घ्या असं मानिनी म्हणते. मग आता मिथुन अगोदर चहाचे पहिले घोट घेतो आणि म्हणतो, वा काय फक्कड चहा झालाय, आता मी ना पहिला घोट घेतो म्हणजे मला समजेल हा चहा कोणी केला, तुम्ही की नंदी? मग आता नंदी चहा बनवला ना असं आता तो विचारतो. तेव्हा मानिनी म्हणते, हो नंदीनेच बनवला. तर I like this, कुठे आहे कुठे नंदी? तेव्हा हे काय डोसे करते किचनमध्ये असं आता मानिनी सांगते. तेवढ्यात रम्यासुद्धा घाई घाई तिथे येते आणि तिला आता ऑफिसला जायचं असतं. तेव्हा रम्या आता गुड मॉर्निंग काका, गुड मॉर्निंग मामी असं म्हणते. तेव्हा मानिनीसुद्धा अगदी हसतच गुड मॉर्निंग रम्या असं म्हणते. अगं आज काय आहे काय एवढी खुश आहेस तू? मग आता रम्या म्हणते, कसं आहे ना मामी सगळं काही अगदी मनासारखं व्हायला लागलं ना, मला खूप खुश असल्याचं फिलिंग येतं. मिथुन मुद्दाम म्हणा विचारतो, काय गं रम्या नक्की काय होतं तुझ्या मनासारखं? तेव्हा रम्या पाणी पिता पिता थांबते आणि त्या दोघांकडे पाहते. मिथुन पुन्हा विचारतो, अगं बोल ना कसली मजा येते तुला? तेव्हा रम्या म्हणते, ऑफिसमध्ये छान मीटिंग होते आहे, क्लायंटचे चांगले रिस्पॉन्स येत आहे आणि म्हणून मजा येत असे म्हणायचं होतं मला. तेव्हा आता मानिनी विचारते, नक्की ना? तर रम्या म्हणते, हो मामी, पण तू असं का विचारते? तेव्हा मानिनी अगदी शांत होते आणि विचारते की कसं आहे ना रम्या, तुला सांगू अगं आजकाल या घरात कोणाच्या मनात काय चालू आहे ना हे मला अगदी कळेना असं झाले. तेव्हा तर लगेच रम्या विचारते, काय झालं मामी, नक्की सांगशील का तू? मात्र मिथुन आता एकदमच गप्प राहतो. त्यानंतर आता मानिनी मग तुला कोणी काही बोललं आहे का किंवा तुझ्यापासून कोणी काही लपवतंय असं वाटतंय का तुला, असं आता रम्या काळजीने विचारते. तेव्हा मानिनी म्हणते कसं आहे ना रम्या, तू अजिबात यामध्ये पडू नको, कारण तू तुझ्या कामाकडे फक्त फोकस कर. तू ना आता एक काम कर, आता नंदिनी गरमागरम डोसे बनवते, नाश्ता वगैरे कर आणि तू खाऊन जा, मग चालेल ना, असं म्हणून रम्याला ती गप्प करते. रम्या म्हणते हो हो मामी, आम्ही निघणारच आहोत, आता पार्थला की आम्ही निघून जा त्याचा वेळ. आता मानिनी म्हणते हो चालेल ना. तेवढ्यात काव्या रूम बाहेर येते आणि म्हणते पार्थ येणार नाही. तर आता काव्याला मागे पाहून याला आणला प्रचंड धक्का बसतो की ही लवकर उठलीच कशी आणि अगदी आंघोळ वगैरे करून तयार होऊन बाहेर आली. त्यावेळी रम्या आता शॉक होऊन पुढे जाते आणि विचारते तू उठलीस कशी, असं म्हणून ती जरा थांबते. काव्य विचारते काय म्हणालीस? रम्या म्हणते काही नाही गं, पण आता तू ठरवणार का पारने कधी ऑफिसला जायचं की नाही? अगं आम्हाला ऑफिसला जायचं आहे ना, कारण खूप काम असतं अगं आम्हाला, असं आता म्हणून ती काव्याला अगदी बिनकामाची समजते. तेव्हा काव्य आता त्यांच्या रोखत तिला उत्तर देते अगं माहिती आहे मला तुम्हाला काम असतं आणि मुळात पार्थने काय करायचं आणि काय नाही करायचं हे मी का ठरवू, त्यांना पण रिक्वेस्ट केली की तुम्ही बाहेर जा आणि रम्याला निरोप द्या आणि तोच निरोप द्यायला आली आहे मी, ते जस्ट उठले आहेत, अजून त्यांची अंघोळसुद्धा झाली नाही. तेव्हा मानिनी आता काव्याकडे धक्क्यानेच पाहते की पार्थ अजून उठला नाही आणि त्याचं अंघोळ झाली नाही असं कसं. तेव्हा रम्या आता धक्काच बसतो आणि ती विचारते काय अजून पार्थची अंघोळ नाही झाली? काव्य विचारते काय अगं काय झालं एक शॉक व्हायला, त्यांनी तुझा निरोप दिला की तू पुढे जाऊ शकते आणि मीटिंग सुरू करून, कारण ते धर्माधिकारी का कोण आहे ना त्यांच्याबरोबरची मीटिंग तुला सुरू करायला सांगितली आहे. तर रम्या म्हणते हो पण त्या मीटिंगला पार्थने हजर असणं खूप महत्त्वाचं आहे. सांगते त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की ते ऑनलाईनच ती मीटिंग अटेंड करतील. तेव्हा रम्या आता धक्क्यानेच काव्याकडे पाहते. त्यानंतर आता मानिनी विचारते काय गं काव्या, आज पार्थला उठायला उशीर का झाला? मग आता काव्य म्हणते अहो ॲक्च्युली काल त्यांनी माझ्यासाठी कॉफी केली होती, मी आपली अभ्यास करत बसले होते, मी काही नाही प्यायले ती कॉफी अजिबात, मी माझी कॉफी त्यांनाच प्यायला दिली, पण झालं उलटंच 2 कप कॉफी पिऊन ते सुद्धा अगदी ढाराढूर झोपले होते, ती मात्र आपली रात्रभर अभ्यास करत होते. हे मात्र काव्याचं बोलणं ऐकून रम्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण तिचा प्लॅन आता तिच्यावरच उलटलेला असतो. तिला समजलेलं असतं की काव्याने कॉफीचा एक घोटसुद्धा घेतला नाही आणि त्या दोन्ही कॉफी फक्त आणि फक्त पार्थनेच घेतल्या होत्या. त्यामुळे आता पार्थ अगदी ढाराढूर झोपून गेला. आता लेट उठला हे जेव्हा रम्याला समजतं तेव्हा रम्याच्या पायाखालची जमीन सरकते. आता तिचा चेहरा पडतो आणि ती मनात म्हणते शिट, म्हणजे माझा प्लॅन पुन्हा एकदा पूर्णपणे फसला आणि मला तर वाटलं होतं सगळं काही अगदी माझ्या मनासारखं झालं. तर रम्याचा आता पडलेला चेहरा पाहून मानिनी तिच्याकडे पाहतच राहते आणि विचारते काय गं रम्या काय झालं? तेव्हा रम्या आता लगेच घाबरते आणि विचारते काही नाही मामी. मग मानिनी विचारते अगं एवढी का तू कसला विचार करते? तेव्हा आता सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. मग मानिनी म्हणते अगं तुला कळतंय का, तुला ऑफिसला जायला उशीर होतोय ना, आता पार्थ येत नसेल ऑफिसला, तरी तुला जावंच लागेल ना ऑफिसला. तेव्हा रम्या म्हणते हो हे काय मी निघालीच आहे. त्यानंतर आता रम्या पाय आपटत तिथून जाते. त्यानंतर काव्या तिच्या रूमकडे जायला निघते. त्याचवेळी मात्र आता मानिनी तिला अडवते आणि म्हणते अगं मी पार्थसाठी केली होती हा चहा, पण आता तो अजून आवडतोय म्हटल्यावर हा चहा गार होईल, तुला हवा आहे का गं चहा? मग आता काव्या म्हणते नको नको thank you काकू, पण ॲक्च्युली मला थोडी कॉफी प्यायची होती, मी माझ्यासाठी ना कॉफी करते. तेव्हा मानिनी म्हणते अगं राहू दे बाळा, मी करू देते तुला कॉफी, तू एक काम करतेस का, चहा निदान जीवाला तरी दे. तेव्हा आता जीवाचं नाव घेताच इकडे काव्याला धक्का बसतो आणि मिथूनसुद्धा खूपच घाबरतो. काव्या आता हात पुढे करतसुद्धा नाही तो चहाचा कप घेण्यासाठी, ती आता जरा घाबरते. मग आता आता त्यानंतर तिच्यावरची ही नाराजी पण मानिनी हसते आणि विचारते काय गं असं काय करतेस तू, जीवाला देतेस का हा चहा? मग आता मिथुन हा काव्याच्या रिॲक्शनकडे पाहतच राहतो, कारण काव्या खरंच चहा घेऊन जाते की काय अशी भीती त्याला वाटू लागते. त्यानंतर आता काव्य विचारते की काय मी घेऊन जाऊ त्यांच्यासाठी चहा? मग मानवी म्हणते हो अगं. तेव्हा मिथून चटकन उठतो आणि म्हणतो वहिनी एक काम करू का, मी घेऊन जातो चहा, त्यासाठी मी लगेच देतो, तो चालेल का? तेव्हा आता मानिनी विचारते हो तुमचं काय आहे, तुम्ही चहा घेताय ना, हातात टोस्ट आहे ना तुमच्या, तुमची शांतपणे बसा ना, काव्य जाईल की घेऊन जीवासाठी चहा, एवढं काय त्यात. तरी काव्याला तर धक्काच बसतो आणि ती मानिनीकडे पाहतच राहते. तेव्हा मिथून आता जरा घाबरतो आणि म्हणतो वहिनी मी लगेच देऊन येतो की जीवाला चहा, नका तिला सांगू त्याला. तेव्हा मानी म्हणते हो मिथून भाऊजी एवढं काहीच नाही आहे, बसा बरं तुम्ही खाऊन घ्या चहा टोस्ट. मग आता काव्य दे ना गं प्लीज चहा जीवाला एवढा, असं मानिनी तिला रिक्वेस्ट करत म्हणते अगं दे गं बाई, मी तुझ्यासाठी पटकन छान कॉफी बनवते, आता तुम्ही बसा, तुमच्यासाठी मी डोसेसुद्धा घेऊन येते असं मानिनी म्हणते आणि लगेच किचनकडे जाते. तर काव्य चहाचं कप हातात घेऊन तसेच तेथे उभी राहते. तर आता प्रेक्षकांनो हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी रडतच म्हणते जीवा तुम्ही मला फक्त एकदा सांगा, मी तुम्हाला लगेच डिवोर्स देईल, मी स्वतः तुमच्या आणि त्या मिस्कीच्या डोक्यावर अक्षता टाकेन, फक्त एकदा एकदा तुम्ही मनापासून सांगा तुम्हाला हवं आहे का डिवोर्स माझ्यापासून. तर जीवाला आता काही सुचत नसतो, तो एकदम गप्प राहतो, नंदीकडे पाठ करून उभा राहतो. एकीकडे काव्या दुसरीकडे नंदी अशी त्याची आता द्वितीय मनस्थिती झालेली असते. नंदी आता जीवाचा निर्णय ऐकण्यासाठी मात्र आतुर असते की हा हो म्हणतोय की नाही म्हणतोय. प्रेक्षकांनो अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.